नमस्कार मी श्रद्धा टपाल स्वागत ज्ञान हाच विकासाचा खरा मार्ग आहे आणि उत्तम शिक्षण हेच भविष्यातील यशाच मूळ आहे आजच आपल्या पाल्यासाठी निवडा खडवली परिसरातील एकमेव मान्यता प्राप्त इंग्लिश स्कूल एस आर डी पब्लिक स्कूल अँड ज्युनियर कॉलेज राय खडवली ठाणे प्री प्रायमरी ते बारावी पर्यंत इंग्लिश माध्यमातील शिक्षण सायन्स कॉमर्स आणि आर्ट स्ट्रीम्स एकाच ठिकाणी नवीन शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश सुरू एस आर डी स्कूल ची खास वैशिष्ट्य डिजिटल क्लासरूम अनुभवी आणि प्रमाणित शिक्षक संस्कारक्षम शिक्षण स्तोत्र श्लोकांसह अॅबॅकस संगणक शिक्षण सीसीटीव्ही सुरक्षा मुलांसाठी खेळाचे मैदान हिरवळ आणि स्लाइड्स बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी बस ची सुविधा उपलब्ध पूर्वीची जागा निंबवली आता नवीन शैक्षणिक संकुल राये खडवली संचलन राधिका देवी प्रेमलाल महतो जनकल्याण सेवा संस्था अध्यक्ष दिगंबर सर संपर्क नाईन नाईन थ्री झिरो नाईन सेवन झिरो थ्री आणि सेवन थ्री झिरो फोर टू फोर थ्री एट फोर झिरो एसआरडी जेथे शिक्षण होत संस्कारांच आणि भविष्य होत उज्ज्वल कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीवर महायुतीचा झेंडा फडकला कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीची संचालक पदाची निवडणूक पार पडली असून पैकी पंधरा जागेंवर महायुतीचे उमेदवार निवडून आले आहेत यामध्ये प्रामुख्यानं रवींद्र भोईर किशोर वाडेकर काशीनाथ नरवडे योगेश धुमाळ रवींद्र घोडविंदे भरत गोंधळे अरुण पाटील जालिंदर पाटील मनोहर पाटील कपिल थळे वसंत लोणे रवींद्र आव्हाड शारदा पाटील विद्या तसेच शंकर आव्हाड हे बिनविरोध निवडून आले आहेत त्यामुळे कल्याण कृषी उत्पन्न बाजार महायुतीचा झेंडा फडकला तसेच महाविकास आघाडीचे नरेश सुरोशी हे विजयी झाले तर विजय सुरोशी हे अपक्ष निवडून आले आहेत तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद